काय मंडळी, कढी भात आवडतो की नाही तुम्हाला? काही लोकांना तर रोज कढी भात असला तरी नको नाही म्हणत बरं का. आणि कढीबरोबर जर बाजरीची भाकरी असली तर मग काय एक नंबर फक्कड बेतच हो. चला तर आपण रेसिपी बघूया. अर्धी वाटी दही, चार चमचे बेसन पीठ आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या एकत्रच मिक्सरला फिरून घेतला आणि त्याची अशी पेस्ट बनवून घेतली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. फोडणीसाठी आपल्याला आलं लसूण ठेचून घ्यायचं आहे, कोथिंबीर चिरून घ्यायची, कढीपत्ता घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मोहरी, जिरे आणि हळद घ्यायची आहे. एका पातेल्यामध्ये साजूक तूप घालायचं आणि त्याच्यानंतर जिरे मोहरी घालून वरतून ठेचलेला आलं आणि लसूण घालायचं आहे. लसूण तळून घेतल्यावर त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घ्यायची. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घाला आणि वाटलेलं दह्या बेसनाचं वाटण त्याच्यामध्ये घाला. पाणी घालताना अंदाज घ्या, कढी जास्त घट्ट नाही व्हायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने इतपत पातळ राहील या हिशोबानेच पाणी घाला, कारण कढी थंड झाल्यानंतर पुन्हा ती घट्ट होत असती. कढीला उकळी यायला लागली की गॅस बंद करा. बघा किती छान अशी कढी झाली आहे. अगोदर पातळ होती पण आता बघा कशी घट्ट झाली आहे. काही बायका कमेंट्स करतात की ताई आमची कढी फुटते, तर माझ्या पद्धतीने जर कढी केली तर ती कधीच फुटणार नाही. आता कढीसोबत खायला मला भात करायचा होता, तर पाणी ठेवलं, त्याच्यामध्ये साजूक तूप घातलं दोन तीन चमचे आणि तांदूळ मीठ घालून ते छान मऊ असं शिजून घेतला भात. आणि अशा पद्धतीने बनवलेला भात वरणासोबत पण खूप छान लागतो. तुम्ही बनवता का मंडळी अशा पद्धतीनं भात? नक्की कमेंट्स करा. तर आजची कढी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.